आषाढी वारी वेळापत्रक 2025. 19 जून 2025 माऊली प्रस्थान आळंदी. 20 जून 2025 आळंदी ते पुणे, 29 किलोमीटर. 21 जून 2025 पुणे मुक्काम. 22 जून 2025 पुणे ते सासवड, 32 किलोमीटर. 23 जून 2025 सासवड मुक्काम. 24 जून 2025 सासवड ते जेजुरी, 16 किलोमीटर. 25 जून 2025 जेजुरी ते वाल्हे, 12 किलोमीटर. 26 जून 2025 वाल्हे ते लोणंद, 20 किलोमीटर. 27 जून 2025 लोणंद ते तरडगाव, 8 किलोमीटर. 28 जून 2025 तरडगाव ते फलटण, 21 किलोमीटर. 29 जून 2025 फलटण ते बरड, 18 किलोमीटर. 30 जुलै 2025 बरड ते नातेपुते, 21 किलोमीटर. 01 जुलै 2025 नातेपुते ते माळशिरस, 18 किलोमीटर. 2 जुलै 2025 माळशिरस ते वेळापूर, 19 किलोमीटर. 3 जुलै 2025 वेळापूर ते भंडी शेगाव, 21 किलोमीटर. 4 जुलै 2025 भंडी शेगाव ते वाखरी, 10 किलोमीटर. 5 जुलै 2025 वाखरी ते पंढरपूर, 5 किलोमीटर. 6 जुलै 2025 देवशयनी आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या पुढे जुलै 10 पौर्णिमापर्यंत दिंडीचा पंढरपूर मुक्काम. जुलै 10ला गोपाळ काला व परतीचा प्रवास.